रायगड पेन तालुक्यामध्ये पावसाचा धुमाकूळ, शेतकरी राजा चिंतेमध्ये. अवकाळी आलेल्या पावसाने पेण तालुक्याला चांगलंच झोडपून काढलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये पावसाने जोरदार फटका दिलाय. बागायतदार, वीट भट्टीवाले, भाजीपाला या आलेल्या पावसामुळे चांगलाच फटका बसला आहे. शेतकऱ्याची चिंता वाढत चालली आहे. शेतीमध्ये पाणी साचल्यामुळे राब करण्यात येत नसून जमिनीची वाफ होते ते निघून गेले. त्यामुळे शेतकरी हा चिंतित आहे की यंदा पावसामध्ये शेती कशी करायची. शेतीची मशागत ही वेळ होती, परंतु या पावसाने धुमाकूळ घातल्यामुळे शेतीची मशागत झालीच नाही. शेतीमध्ये बीज बियाणं पेरल्यानंतर ते उगवेल की नाही याचा मोठा फटका शेतकऱ्याला बसणार आहे. प्रतिनिधी संजय गायकवाड.
हो, आम्हाला शेतीनंच कमवायचा, शेतीनंच राहायचा, अशी परिस्थिती आहे.
मग शेती फक्त नावालाच आहे का काय?
हा.
हे सगळी तुमची शेती काय?
हा, ही शेती सगळी इकडची. बघा काय इथं काय पिकणार आम्हाला?
किती एक किती एकर शेती आहे तुमची?
पाच एकर पूर्ण आहे बघा, तलान झाला आमचा. शेती आहे तेवढी आमची तलान झाली.
मग आता काही करू शकत नाही याच्यावर.
काय येत नाही आता. सरकारचं एखादं कर्ज काय भेट.
दादा, आज काय शेतीची परिस्थिती आहे?
काय वस्तुस्थिती बघा काय आहे ते, काही नाही याच्यामध्ये करू शकत. रोपर तर नाही, ग- पेरणी तर करूच शकत नाही. पेरणी नाही करू शकत नाही, रो टाकू शकत नाही, काहीच टाकू शकत नाही. अशी वस्तुस्थिती आहे की पाणी गेला तर रो हे करेल आणि चिमणी पाखरं काय करून खातील ते.
म्हणजे जमिनीची ऊब होती ती आता गेली.
जमिनीची ऊब गेली, जमिनीची ऊब पूर्ण गेली, पूर्णतः गेली, पूर्ण हे केलं.
मा- आता शेत शेती कशा पद्धतीने क- करण्याचं काय बो- आ-
आता काय पावसावरती पाऊस थांबला तर अं, पेरणी तर होऊच शकत नाही, कारण पेरणी व्हायला कमीत कमी पंधरा दिवस तरी पाहिजे एकराला, सुकायला पाहिजे. आणि सुकण्यासारखी परिस्थिती नाही आहे, कारण आता पूर्णच अं, पाण्याखाली हे केलेलं आहे. आणि हा किती दिवस पडतोय त्याच्यावर काय काय हे नाही ना.
शासनाने इशारा दिलेला आहे काहीतरी दोन दिवस अजून वादळ वारा, चक्री वारा, पाऊस जोरात.
हा मग दोन दिवसानंतर काय होणार आहे बघा तुम्ही, परिस्थिती काय आहे ते. आता त्याचं एवढं पाणी साठलं तर पूर्ण येऊन जाणार आहे, भरूनच जाणार आहे ते.
म्हणजे एकीकडे तुम्हाला श- ब- ग- ब- खार बंदिशीचं पाणी आतमध्ये आलं तरी शेतीचं नुकसान हो-
हा हा, शेतीचं नुकसान आहे आणि हा वरचा पा- निसर्गाचा हे पडला, पाऊस पडला तरी पण शेतीचं नुकसान. आज नाही तुम्ही उन्हाळी शेती करू शकत नाही, खरीपाची शेती करू शकत. तर खरीपाच्या शेतीला आता काहीच हे करा, उन्हाळी शेती केली रब्बी हंगामाच्या याच्यामध्ये तर पाऊस आता हा असा पडलाय, पाऊस काय काय करणार आहे. आणि वरच्या साईडला तर ज्यांनी केलेली आहे शेती त्यांची परिस्थिती अशी आहे की कापलेल्या तसेच तसे पाण्यामध्ये पोहत आहेत. आणि रब्बी खरीप पिकाचं तर पूर्ण आता डॅमेजच झालं खरीप पिकाचं.
नाही खरीपाची पीक या जर हे करू शकत नाही, रब्बीचं करू शकत नाही.
म्हणजे
शेतकऱ्यांचं पूर्ण हे झालं, नुकसानच झालेलं आहे.
शेतकरी राजा म, कुठशी म्हणजे
पूर्ण पूर्ण उद्ध्वस्तच झाला, पूर्ण उद्ध्वस्त झाला, काहीच नाही हे करू शकत.
तुमची दादा किती शेती आहे?
माझी जवळजवळ वीस एकर शेती आहे.
अ, तुमचं पण शेतीचं
हा पूर्ण शेतीचं पूर्ण नुकसानच झालं, काय काय काहीच नाही करू शकत. आता हे गवत निघालंय, ख-, हे खरपतवार निघालंय, हे काढायला पण माणसांना मजुरी द्यायला पाहिजे. नाही ट्रॅक्टर चालू शकत नाही, काही चालू शकत नाही.
ट्रॅक्टर
ट्रॅक्टर तो काय ट्रॅक्टर शेतामध्ये फसलेला आहे, नाही जनावरांना बांधायला हे जागा नाही, काहीच नाही, पूर्णच हे झालेलं, अवस्था पूर्ण आहे, बेकार अवस्था.
आत्ताची
ना का बांधावर ना शेताच्या चालायला पण रस्ते राहिला नाही, दयनीय अवस्था आहे, दयनीय अवस्था आहे.
शेतकरी राजा फक्त नावाला शेतकरी,
हा काय शेतकरी राजा फक्त नावावर, सातबाराच्या उतार्यावर नावाला शेतकरी राजा, हा बाकी नाही, बाकी शेतीचं पूर्णच हे केलं, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्तच झाला.
बाकी शेतीचं अशी शेतकरी
काही त्याचं हे नाही, काय स्वतः हे पण बघत नाहीत, लक्ष देत नाहीत मंत्री महोदय, कोणीच त्याच्यामध्ये हे करत नाही. मंत्री आहेत तुपाशी आणि शेतकरी आहे उपाशी, अशी परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. नाही अजून खत आलाय नाही, काहीच नाही, बियाणं आहे काहीच नाही, खतच खत माझ्या पेणमध्ये उपलब्धच नाहीये खत,
अशी
पूर्णतःच हे केलं, काय हे केलं. स्वतःने सोसायटीच्या पण गाड्या खताच्या आरसीएफच्या पण आलेल्या नाहीयेत, खतच नाहीये.
एकीकडे भात पेरलं तर उगवत नाही आणि उगवलं तर ते टिकत नाही.
हा नाही, भात पेरण्याचं अजून हंगामच नाही. एकोणतीस तीस तारखेपासून लोक सुरुवात करतात आयाला, अं, पेरणी करायला, त्याच्या अगोदरच हा अवकाळी पाऊस पडला. अवकाळी पाऊस पडतो नाही असं नाही, एक दोन दिवसाचा हे आहे, पण हा तर पूर्णच हे केलं त्यांनी, भरवटच केली,
ही आहे शेतकऱ्याची व्यथा जो एक शेतकरी आपल्याबरोबर मांडतोय.
पूर्ण शेतं भरलेले.
शासनाने कुठेतरी याच्याकडे लक्ष द्यावं.
लक्ष द्यायला पाहिजे शासनाने. अवस्था.
अं, हेमंत दादा, आजचा जो शेतकरी आहे, अं, काय नेमकी शेतकऱ्याची परिस्थिती आहे आजची?
नमस्कार. आपण आज या ठिकाणी पाहताय की ह्या वर्षीचा जो अवकाळी पाऊस आला, साधारणतः सात मे पासून जी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पावसाला सुरुवात झाली आहे, कुठेतरी तो थांबेल अशी शेतकऱ्याला अपेक्षा होते आणि त्याची अनेक शेतीची कामं अजूनपर्यंत रखडलेली बाकी आहेत. मात्र पावसाने जो काही धुमाकूळ या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घातलाय त्याच्यामध्ये शेतकरी अक्षरशः हवालदिल होऊन गेलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी पाहतो की मे महिन्याचा अंतिम जो आठवडा असतो किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः या ठिकाणी भात शेतीची वगैरे आपल्या पेरणीची कामं सुरू होतात. मात्र आता अजूनपर्यंत संपूर्ण अनेकांच्या नांगरणीची कामं देखील बाकी आहेत. अशातच एवढा मुसळधार पाऊस पडल्यानंतर संपूर्ण शेतीची जी ऊब असते ती निघून गेलेली आहे. दरवर्षी हा संकट येतो की बऱ्याच वेळेला दुबार पिकीचं, दुबार पेरणीचं वगैरे संकट शेतकऱ्यांना असतो. आधीच महागडी झालेली बियाणी आणि त्याच्यामध्ये असा हा पडलेला पाऊस, तर यावेळी नक्की जे पहिल्यांदा टाकायचं जे बियाणं आहे तेच कसं करायचं हा मोठा प्रश्न आहे. कारण या ठिकाणी आमच्याकडे जी भात शेतीसाठी आपण म्हणूया तर राबांची जी पहिली तयारी करावी लागते. आज राब तर पेरले गेलेले नाहीच आहेत, परंतु आता संपूर्णपणे हे या शेतामध्ये जमिनीत टाकलेलं पीक किंवा जो भाताचा धान आहे तो किती प्रमाणात उगवेल आणि त्याचं पीक कसं येईल किंवा येणाऱ्या काळानंतर पुन्हा एकदा दुबार पेरणी करावी लागेल का, हा फार मोठा संकट या ठिकाणी राहणार आहे. त्यातूनही या ठिकाणी पाहिलं तर शेतकऱ्याची अवस्था अतिशय भयानक झालेली आहे. अगदी आसमानी आणि सुलतानी संकटांना सामना करावा लागतो तशी परिस्थिती आता आपण या ठिकाणी पाहतोय की एकीकडे हे दुष्काळ पडतायत, संपूर्णपणे महापूरसारखी परिस्थिती येते आणि शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान या ठिकाणी होते. कुठेतरी त्याला काहीतरी एक तुटपुंजी जर शेतकऱ्याला शासनाकडनं मदत जाहीर झाली तर अतिशय घाणेरडे आणि किळसवाणे प्रकार आता पाहायला मिळतात की पूर्वी फक्त राजकारणी पैसे लुटायचे असं आपण पाहत होतो, त्यांच्यावर आरोप करत होतो. आता मात्र अनेक शासकीय कर्मचारी अधिकारी जे आहेत या विषयाशी संबंधित हे परस्पर कुठेतरी शेतकऱ्यांच्या मदत निधीसाठी आलेला हा निधी परस्पर घोटाळे करून या ठिकाणी हडप करताना आपल्याला दिसत आहेत. इतकी नीच अशा या अवलादी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला येतात, त्याचा खरंच खेद वाटतो. आणि खऱ्या अर्थानं जो जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी जो काबाड कष्ट करून आपला रक्ता मासाचा घाम त्या मातीमध्ये गाळून तुम्हाला आम्हाला पोसण्यासाठी अन्न पिकवतो, त्याच्यासाठी कुठेतरी मिळणाऱ्या तुटपुंज्या मदतीवर देखील जरी असे कोण जर घाणेरडे घोटाळे करणार असतील तर त्यांच्यासाठी मोठी चपराक या ठिकाणी बसली पाहिजे. शासनाला माझी विनंती असेल की आपण निश्चितपणे या ठिकाणी पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा सहानुभूतीने विचार करून लवकरात लवकर त्यांना योग्य अशी मदत, आर्थिक मदत असेल या ठिकाणी मिळणं फार गरजेचं आहे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी जर हात उंच केले तर आपल्याला जो काही अन्नाचा दुष्काळ पडेल त्याला मग कोणी वाचू शकणार नाहीये. तर कृपा करून शेतकऱ्याची व्यथा ही यांनी समजून घ्यावी आणि त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहणं फार गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.